अन्वीला बघ ना, अन्वीला.
हा पाकूर. आज आपल्याला बघायला भेटणार आहे बदामी ते हम्पीपर्यंतचा प्रवास. हम्पीबद्दल असलेली क्युरिओसिटी फायनली आज या प्रवासानंतर पूर्ण होणार. थेट आपल्याला चालुक्यांच्या राजवटीत वावरू देणारं हे स्थळ म्हणजे हम्पी. लहानपणी रामायणामध्ये ऐकत आलेलो किष्किंधा नगरी ती खुद्द डोळ्यांनी बघायला भेटणार. Good morning public. ठरवल्याप्रमाणे आम्ही सकाळी लवकर उठून बस स्टँडजवळ आलो. अ, पहिले बोललं थोडा नाश्ता करून घेऊया आणि नाश्ता करून आम्ही बस पकडणार होतो, बट आम्हाला बसचा टाइम टेबल थोडासा ॲडजस्ट नाही झाला. सो थोडंसं इन्फॉर्मेशन काढल्यावर बाहेर प्रायव्हेट रिक्षावाल्यांकडून आम्हाला ते लोक तीन हजारामध्ये घेऊन जायला रेडी झाले.
असं नको बोलू मला.
फुल खचाखच भरली आहे पब्लिक आपली रिक्षामध्ये. बाय.
हात पण नाही लावला. बिचारे वर्षा आणि राहुल बघ ना, मला किती मन मन लावून ऐकतायत.
Photo photo.
इकडून सरळ जायचं आणि खाली उडी मारायची. हे दाबू का?
मग ताई बघा, सरकून होतोय का तुम्हाला? नाही पडणार.
सो हे आम्हाला कम्फर्टेबल तर नाही सांगता येणार, बट हां बजेटमध्ये बसत होता म्हणून आम्ही तेच फायनल केलं.
हा, आणि इथून सोना, चांदी, अजून काय काय पण घेऊन जायचे माहितीये का?
आमचं सामान वरती असं रॅक वरती ठेवलंय, फुल गाणे बिणे वाजत मस्त पैकी. आता आम्ही निघालोय हम्पीकडे. च्या रिक्षा ड्रायव्हरनी मस्त गाणे लावलेत त्यांच्या लँग्वेज मध्ये.
हे नाच ना, व्हिडिओ काढ.
ए इकडचा हिमेश रेशमिया.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ए पांडरू पांडरू, आमच्याकडे पांडू आहे. कीर्ती पांडू. फुल या प्रवासाची मजा घेत आम्ही चाललो होतो हम्पीकडे. बाहेरचं दृश्य बघाल, खूपच सुंदर होतं. अ, सूर्यफुलाच्या बागा दिसल्या. बाहेर बघ ना, बाहेर. लगेच एवढं कोण घेऊन जातं का लगेच? आम्ही घेऊन जातो.
इथं मग अजून लगेच.
इथं पण आहे आतमध्ये. वाक्कार सामान आहे, वाक्कार. लवकरच आता आम्ही हॉस्पेट नाही, हम्पीमध्ये पोहोचणार आहे. आम्ही डायरेक्ट रिक्षा केली आहे विरूपाक्षापर्यंत. ही आम्हाला स्वस्तात पडली थोडीशी. शकता एकदम सगळे. पण भेटूया सरळ रूम वरती. पहिले सामान ठेवावं लागेल आम्हाला सगळ्यांना. हे बघा, इथं योगासन करते ही, बसल्या बसल्या पण योगा करते. हिला योगा केल्याशिवाय बसवतच नाही. इथं बी अवेअर फ्रॉम बेअर. इकडचे रस्ते जरा चांगले आहेत, बाईक राईड करायला तर मजा येईल. हे बघा, हे दगड असे एवढे दिसायला लागले म्हणजे आपण हम्पीमध्ये एंटर केलाय. बदामीमध्ये पण जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हा डायरेक्टली आम्हाला हे असे दगडी, मोठमोठी दगडी दिसलेली. फायनली आम्ही किष्किंधा किष्किंधा बघू. चलो मिलते हैं आगे.
कोणती गाडी?
विंडमिल, विंडमिल, विंडमिलचे ते ब्लेड्स आहेत.
आपण आता हम्पीमध्ये एंटर केलंय. लवकरच विरूपाक्ष टेम्पलच्या जवळ आपल्याला उतरवतील. मग तिथं आपला गेस्ट हाऊस आहे. होमस्टेमध्ये आपण स्टे करणार आहे. होमस्टेवाल्याशी बोलणं झालेलं आहे गाडीत बसल्या बसल्याच. एक रूमचे कदाचित आम्हाला किती सांगितले?
चौदाशे.
चौदाशे ना? हां, चौदाशे सांगितलेत आम्हाला एका रूमचे. चेक करू आपण काय फोटोज वगैरे तर पाठवलेत आम्हाला रूमवाल्यांनी. आम्ही दहा जण आहेत, तर आम्हाला दोन दोन नाही तीन रूम तीन रूम्स लागणार आहेत.
हुब्बल्ली, तिथे हुब्बल लिहिलं होतं, हुब्बल्ली.
अशा प्रकारचं काहीतरी हम्पी सिटी आहे ही. बाय अजून हम्पीला पण पोचलो नाही, अजून हम्पीला पोचायचं आहे. पण हॉस्पिटलला काय माहिती, मरू दे, करायला माहिती ते. एक तर या लोकांचे साईन बोर्ड पण आम्हाला वाचता येत नाही. <laughs>
इड्डा सुट्टा.
आता थोडीशी जागा वगैरे चेंज झाली आहे. मांडे फर्दीन इथं बसली आहे, दुसरी बार झोपली आहे.
काय पाहिजे ग?
आपण आता हम्पीमध्ये एंटर केलंय फायनली. आता विरूपाक्ष टेम्पल जवळ लवकरात लवकर पोहोचू. काहीतरी सहा किलोमीटर बाकी आहेत. हा साईड व्ह्यू आहे. गाईज, आपण प्रॉपर आलो हम्पीमध्ये फायनली. आता हे तुम्ही मॉन्युमेंट्स बघू शकता. आपण हे डिटेल्समध्ये दाखवणार आहेत तुम्हाला. ए घ्या,
सुपर हा,
आपण आजूबाजूने गपागप निघतो एकदम सुसाट.
सुपर आहे ना.
तर आपण निघू इथून लवकर घरी जाऊन, सॉरी रूमवरती जाऊन मस्तपैकी रेडी होऊन फटाफट येऊया आणि ब्लॉग कंप्लीट करूया आपला.
मंदिर घेऊन आहे मला.
घेऊया ना जाताना घरी.
याच रस्त्याने जाणार ना, चेंज नाही करणार ना?
फायनली आम्ही पोचलोय विरूपाक्षा टेम्पलजवळ. उतरलोय रिक्षातून, बॅगेज बॅग वगैरे घेतले आणि आता जायचंय. फर्स्ट ऑफ ऑल रूममध्ये जातो, सगळं सामान ठेवूया लगेच. पोरांच्या हातात बॅगा बिगा आहेत आणि मग एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे बघा, भरपूर खूप कॉटेजेस आहेत, होमस्टेज आहेत. ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या रेंजमध्ये भेटेल कदाचित. ऑनलाईन आणि याच्यामध्ये डिफरन्स खूप आहे.
इझिली काही पण घेऊ शकतो आपण इकडे. ड्रेसेस वगैरे छान छान चांगले आहेत. आता आम्ही लोक आलो इथे, रूम्स वगैरे झाली आहे, फक्त आता जेवायला बसायला घेतले.
काय भेटणार आहे मला.
आता आम्ही गोपी काय रे
असं तिकडे पण कर.
कॅब दिसत नाही, फेस अर्धाच दिसतो, फेस अर्धाच दिसतो.
गोपी काय गोपी गोपी रेस्टॉरंट म्हणून आहे. अशा प्रकारे तो फुल असा
फुल गलींचा व्ह्यू येतो. गली गली में गली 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 में गली गली.
मयुरीताई नाही दिसत.
आमच्या शिवाला
शिव आता पहिली होते, झोपले बघ हसतो, काय भारी हसत होती.
असा आहे बघा हा मेन्यू आहे. आता तुम्हाला दाखवतो काय काय ऑर्डर केले आम्ही. एकदम क्रिएटिव्ह आहे एकदम हॉटेल जसं तसं. तिकडे पण मग असं थोडं हे वरती बसायला जागा आहे, बट इकडे हा मेन्यू कार्ड्स वगैरे आम्ही मागवली आहे.
मध्ये असं लांबून तर मला ते अंबरनाथ
अरे मला ते वाला त्याच जायचं आहे, मी बोललो तुला दाखवतो.
पनीर कॅशू मसाला, पनीर टिक्का मसाला, थाली सगळं मागवलं आहे, सगळं टेस्ट करायचं आहे.
शिव मंदिरच वाटतं ना.
बघूया आता लवकरच जेवण येईल.
भूक एवढी लागली होती की बाकीच्या आलेल्या डिशेस व्हिडिओमध्ये आल्याच नाही. आम्ही सगळे तुटून पडलो जेवणावर.
आपण आता फिरायला निघालो आहे, फ्रेश वगैरे होऊन रेडी होऊन रूममध्ये सामान ठेवून. थोडा टाईम लेटच झाला आपल्याला. बघू आता जेवढं फिरता येईल तेवढं. आपली ही रूम आहे या अशी इकडे. आता लॉक लावला आहे मी. रूम नंबर टेन यांचीच आहे ती रूम, गोपी रूफ रेस्टॉरंट. तर आपल्याला इथून असंच बाहेर जायचं आहे. सगळी रेडी रेडी झाली पब्लिक. ही एक रूम बाकी आहे बंद करायची आपली, आणि मग आपण निघूया. मस्त व्ह्यू आहे रूमच्या इथूनच असा. इकडे माकडांची काही कमी नाही, फुल भरून भरून आहेत. बघू आता आपण.
हे बघ बाई, हा पण मंडप होता काय?
सो फायनली आपण स्टार्ट केलं आहे. फर्स्ट पॉईंट आपला विरूपाक्ष टेम्पल.
हा पण मंडप होता काय बाबा?
हम्म हे सगळं तसंच होतं.
हे काय आहे?
हे विरूपाक्ष टेम्पल आहे बाळा.
हे बघ, हे नाही तोडलं तर किती सारे गिलेरे आहेत.
नाही
ते बघ किती सारे गिलेरे आहेत त्या मंडपच्या फर्स्ट फ्लोअर वरती.
हम्म बा दरवाजा लागेल सांभाळून.
बाबा ते बघ ना, ते गिलेरा दाखव ना.
सौ रुपये भी बड़ा नहीं होता सर आज के दिन में.
तो मंडप का नाही तोडला बाबा? हे तिथे पण मंकी जायचं.
टोटल किती तळाचे आहेत हे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दहा, अकरा, बारा.
हे दोन का नाही तोडले बाबा?
I think बारा असेल, बारा.
हा नाही, तीन का नाही तोडले? ही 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 तोय.
ते चांगलंच होतं पहिले, ते तोडून तोडून तसं केले.
नाही, हे हे दोन्ही का नाही तोडले? हा बाबा.
आता याची स्टोरी बघायला लागेल आपल्याला. बघू आपण पुढे आज जाऊन. डिटेलिंग बघू शकता तुम्ही.
जा मग शॉप मध्ये जा. छोटी दीदी दाखव, छोटी दीदी हे बघ. काय दाखव, काय दाखव?
आज आम्ही काय हे विरूपाक्ष बघणार नाही.
कबीर सोबतच राहा का हो.
स्टार्टिंगला आता आम्ही
हा तर पुराणच.
तिकडे चाललोय वरती. तर वरती काय माहिती नाही, ते पाटी बघून सांगतो मी तुम्हाला काय. तर माकडं भरपूर आहेत, फुल लाईनीमध्ये बसलेले आहेत माकडं. हे बघा, हे बघा.
थांब थांब थांब, एक माकड गेलाय.
अगं तू चल चल चल.
हा येईल ना, ये ना. शेड एक नंबर आली आहे इव्हनिंगची याच्यावरती. वाव, हे छान दिसतंय. वन साईडनी दिसत नव्हता, I think वरतून खूप सुंदर दिसणार आहे. नाही नाही तुम्हाला नाही, ये ये चल. आमच्यासोबत पण एक छोटा मंकी आहे. <laughs> चल चल सोबत राहा तू.
नाही काय नाही, ती घाबरते जास्त.
अरे नाही नाही, असं धक्का बिक्का द्यायला आलं बिलं तर याला सांगताय का त्यांना? अरे हे बघ,
छोटा छोटा मंकी.
फुल सिनेमॅटिक. लवकरात लवकर आपण वरती जायचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्याला सनसेट बघायला भेटेल, कारण का खूप सुंदर व्ह्यू आहे तो. हे बघा, फुल ते ॲनिमेटेड मूवी स्टाईल. हे बघ, हे बघ ना, हे बघ ना कसं दिसतंय याच्यात, याच्यात बघ.
एकदम भारी वाटतंय.
तो चालणारा रस्ता निवडून इथे ये.
गप ना, सरळ चाल.
हे तो बोर्ड होता शेट, तो घेतला नाही मी. काय लिहिलेलं त्याच्यावर?
चल. अरे यार कुठून बघायचं? इथे पाणी बिणी असं येतं का?
अरे इथून चल फटाफट, आपल्याला जायचंय वरती.
तुला काय मस्ती आहे ग? का वाटतं?
हा, हे मला बोलले
एकदम सही आहे. बाकीचे काही ठिकाण आहेत ना, ते I think हे करून ठेवलेत. इथं बघून घेऊया आपण वरती काय आहे. प्रचंड मोठा असा दरवाजा, फुल डिटेलिंग प्रत्येक गोष्टीवरती. माकडांची दहशत स्टील. हे लवकर या, सॉरी. हे त्यांना बोलव, त्यांना रा पूजा आणि क हे कुठे? हे बघा, प्रॉपर सही आहे एकदम. इथं डे मध्ये पण येणार मी. हा वाला टेम्पल एक काहीतरी वेगळा वाटतोय, गोल्डन टाईपचं त्याला पेंट आहे का माहिती नाही काय, बट हे एकदम सही आहे.
कधी येतो?
ए ये.
फुल भारी एकदम.
हे बघ, तिथं पण माकडे पण दिसायला लागले.
इथे इकडे पण वरती त्या खांबांवरती डिझाईन्स केलेले आहेत, कलश वगैरे टाईप. आणि टेम्पलवरती पण बारीक नक्षीकाम आहे.
हा बघा ना केवढा मोठा दगड आहे.
हे लोकांनी कब्जा करून घेतला वाटतं इथे. चलो फास्ट फास्ट जाते अभी आणि लवकरात लवकर सनसेट बघूया. हे जेवढं पण बघू तेवढं कमीच आहे. सर्वात डेंजर तर हे आहे की हे दगड जबरदस्त आहेत. साईज यांची ना एवढे मोठे आहेत, एवढे मोठे आहेत हे दगड. फोटोज काढायचे आहेत, मी व्हिडिओ काढतो म्हणून थांबलोय.
इथं मुश्किलने आपल्याला एकच भेटणार रे. हा बाबा, मंकी आपल्याला मुश्किलने एकच भेटला रे. <laughs> मी तर असं झालो. वालूंवरती झाली.
सगळेजण व्हिडिओ कॉल्स करून ना आपापल्या घरी दाखवतात ते. त्या लोकांना पण थोडा बघायला भेटला पाहिजे. मी पण केलेला. बघा, फटाफट जाऊया, सनसेट बघूया. थर्ड टाईम बोलतोय मी आणि मीच तिथं थांबतोय. भेटूया आता पुढे. मनाला सॅटिस्फाईड करणारे हे व्ह्यू बघून फटाफट सनसेटकडे निघालो.
सगळं त्यांनी केले, एक्स्ट्रा काहीच नाही केलं त्यांनी.
मी तर चाललो आतमध्ये.
एक्स्ट्रा काहीच नाही, सगळं दगडातच आहे.
हो, मग तेच सांगते ना.
मी चाललो आतमध्ये.
मग हे मंदिर पण असेच केले त्यांनी खालतून कोरून कोरून.
हा, त्यांनी केलं टाइमपास म्हणूनच आपण आलो, नाही तर नसतो आलो.
एवढे भागले ते थोडं आराम
हे
इथं चांगलं शिवलिंग आहे मस्त.
या टायमाला इथे सगळेजण येऊन सनसेट बघतात, जो एकदम अमेझिंग आहे. फायनली आपली पब्लिक आली. आपण इथं बसायची जागा बघितली आणि आता आपण बघूया सनसेट इथं बसून आरामात. इथून एक आपण टाइमलॅप्स शॉर्ट्स घेऊया.
उद्या सकाळी पण यायला पाहिजे मग सनराईज साठी पण असतं.
इथे आहे सकाळी त्यावाल्या डोंगरावर काढतोय विनू.
नाही
उद्या साडेपाचलाच निघूया सकाळी. आता तर झोपणारच आहे ना सगळे जाऊन.
वहिनी, तुझ्या तुमच्या नवऱ्याला सांगा मार खायला आलाय तो.
अरे तुझ्यात तर काय होईल, थोड्या वेळ खाली चप्पल पायाखाली तर.
मम्मा बघ, मी मोठी झाल्यावर एवढी घाण दिसणार.
नाही काढणार आहे तो फोटो, माहितीये मला, जाऊ दे.
अगं काढले मी
बाबा, मी मोठी झाल्यावर एवढी घाण दिसणार.
ते बघ, हलवू नको, थांब ना.
दाखव
मामा, मोठी झाल्यावर मी एवढी.
आम्हाला पण दाखव.
सो अशा ठिकाणी आम्ही सुंदर असा हम्पीचा सनसेट बघितला आणि काही मेमरीज इथून कलेक्ट करून फोटोजच्या माध्यमातून आम्ही खाली उतरलो. बऱ्याच वेळानंतर अशी सुंदर संध्याकाळ बघायला भेटली. हे मंदिर दिवसा जेवढं सुंदर दिसतं तेवढंच हे रात्रीच्या पण उजेडात सुंदर दिसतं.
थोडंफार हम्पी मार्केट फिरून झाल्यावर आम्ही भूक लागली म्हणून फिरत फिरत पोचलो या हॉटेलजवळ.
मित्रांनो, तसं तर या हॉटेलमध्ये बसल्यावर याचा ॲटमॉस्फिअर आणि वाईब्स एकदम मस्त होत्या. फक्त कदाचित यांच्याकडे सर्व्हिस करायला ना पोरं नव्हती, त्याच्यामुळे आमचे ऑर्डर्स थोडे लेट आले. बाकी गुगलमध्ये तर याची भरपूर तारीफ ऐकली आहे मी, बघितली आहे मी. म्हणजे ऑर्डर दिल्यावर आमच्याकडे बराच एवढा टाईम होता की आम्ही फोटोशूट केला <laughs> आणि मग फायनली आमची ऑर्डर यायला चालू झाली.
आणि
ए ग्लास मागायला पाणी हिला हवंय. पाणी ना तुला पाणी हवंय ना?
Order order.
देते थांब. येस जसा पाणी हवंय श्रीवा तुला?
इथून रूमवरती पोहोचल्यावर सगळे लगेच झोपून गेले, कारण का दुसऱ्या दिवशी आम्हाला लवकर उठायचं होतं.